हे आता पाण्याचं टाकं लागलं बघा, कातडात कोरलेलं पाण्याचं टाकं दिसतं. आता आपल्याला लागलं आहेत पायऱ्या. 3 वडापाव दाबून आणलेत. कावनई फोर्ट कव्हर करताना मारुती मंदिर आहे समोर, आपण गाडी वगैरे पार्क केलेली आहे आणि इथून आता आपण जाणार आहोत. गुड आफ्टरनून मित्रांनो, नमस्कार, मी Rahul, welcome back to my blog. तर आजचा दिवसाचा दुसरा किल्ला आहे ज्याला कावनई फोर्ट म्हणून म्हणतात. त्या फोर्टला आपण चढण्यास सुरुवात केलेली आहे आणि कावनई फोर्ट आपण आता कव्हर करणार आहोत. आत्ता वाजले आहेत 11:30, 12 झाले आहेत आणि आम्हाला नाश्ता वगैरे करण्यास वेळ झाला म्हणून हा किल्ला खूप ऊन लागतं म्हणजे म्हणू शकता तुम्ही, आणि उन्हात कव्हर करायचं आपल्याला. तरी मोस्ट ऑफ मंडळी पुढे गेलेली आहे, पण बघूया आपण. थोडा पठार लागला आपल्याला, पहिला टप्पा पार केला आपण, आता पठार लागलाय. पठार लागल्यानंतर आपली मोस्ट ऑफ पब्लिक गेलेली बघा पुढं, ती बघा चाललेली आहे. खाली जे दिसतं ना आपल्याला एक कावनई गाव आहे बघा, जे सगळं दिसतं ना हे कावनई गाव आहे. आणि हा आपल्याला जो दिसतो वरती कावनई फोर्ट जो आहे त्याला आपण आता चढण्यास सुरुवात करतोय. वरनं ऊन पडायला लागलंय आणि खालून बॉडी डिहायड्रेट व्हायला लागलेली आहे, म्हणून होईल तेवढं स्लो स्लो आपली रफ्तार जी आहे ती स्लो झालेली आहे, म्हणून होईल तेवढं हळूहळू जाण्याचा प्रयत्न करू, काही प्रॉब्लेम नाही. उतरताना फास्ट उतरू, पण कमीत कमी चढताना तरी हळूहळू चढू. हो, 3 वडापाव दाबून आणलेत, डेंजर काम झालं आहे, पाणी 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 झालं आता. तर हळूहळू जाऊया आणि बघूया. तर आपल्याला आता थोडा पट्टा लागला आहे जो सीडीने कव्हर करायचा आहे, तर सीडीने कव्हर करू. आता थोडासा इथं रेस्ट घेतला होता, कारण की रस्त्यात कुठेही सावली नव्हती. इथं रेस्ट घेतला आणि आता इथून थोडी सीडी लागली, सीडीने आपण चढूया. चला सीडीने चढूया वर, हळूहळू जाऊया आपण, बघूया. आता लागला आहे आपल्याला पायऱ्या, पायरी मार्ग लागला आहे जो की बघू शकता तुम्ही. आता हा पायरी मार्ग लागला आहे, हा पायरी मार्ग वर लोखंडी शिड्या लागल्या आहेत आणि महाद्वार दिसतं. त्या ठिकाणून आपण ड्रोन शॉट घेऊन बघूया.
जवळून पोचलो आपण. थोडा वेळ अजून चालायचं आहे, एक 10, 15, 20 मिनटं चाललो का आपण आता वर पोचून जाऊ. आता आपल्याला लागल्या आहेत पायऱ्या, अशा दोन दगडांमध्ये कोरलेल्या पायऱ्या आणि मध्ये लोखंडी सीडी ठेवलेली आणि तो समोर मागं दिसतो तो गेट आहे. आता हा एवढाच पॅच राहिला आहे आणि याच्या मागं आपल्याला तो गेट कव्हर करायचा आहे. आणि जाऊया आपण, थोडाच अंतर राहिला आहे, मग वर जाऊन बघूया अवशेष काय काय ते तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो. तो फोर्ट आहे, त्या फोर्टला आपण रेलिंग लागली आहे, लोखंडी शिड्या, त्या शिड्या चढून जाऊया आपण. झालं का? तर अशा रीतीने आता आपण येऊन पोचलोय महाद्वाराजवळ. तर चला जाऊया महाद्वार. हे जय श्रीराम. हा
अजून एक द्रोणाचार्य.
तर
आलोच आम्ही.
इथं लागले आपल्याला शिपायांची जी दिसते आपल्याला देवडी.
चालेल ना?
असं आपण महाद्वारात आत आलो. आत आल्यानंतर आपल्याला असं महाद्वाराचंही दिसतं. या ठिकाणी देवडी दिसते शिपायांची आणि पाणी पिण्यासाठी पाण्याचं टाकं दिसतं. इथून आता आपण वर जाऊया. अशा रीतीने आपल्याला दरवाजा दिसतो. हा बुरुज आहे बहुतेक, इथं तो बुरुज आहे जे वर जाऊन बघता येईल आपल्याला. अशा रीतीने आपण गडावर पोहोचलोय. आपल्याला तलाव वगैरे लागलाय आणि दोन मंदिर लागलेत. एक कामाख्या देवीचं मंदिर आहे आणि एक चामुंडा देवीचं मंदिर आहे. तर बघूया आपण हे मंदिर कुठलं आहे. हे आपल्याला महादेवाचं मंदिर दिसतं इथं. तिथं महादेवाचं मंदिर लागलं आहे आणि तिथं एक मंदिर आहे आणि असा हा परिसर दिसतो. इथे थोडंफार भग्नावस्थेत वास्तू दिसतात. ही अशी वास्तू दिसते, एक्झॅक्ट काय आहे ते कळत नाही. आणि अशा रीतीने आपल्याला परिसर दिसतो आणि भग्नावस्थेत थोडे अवशेष दिसतात. ते हंडी बुरुज असावा एवढं दिसतं. आणि इकडे बघूया अजून काय काय दिसतं आपल्याला. म्हणजे कावनई फोर्टवर एवढं काय नाही आहे. एक तर तलाव, महादरवाजा आहे, बुरुज ही तटबंदी दिसते आपल्याला, ही एवढी तटबंदी दिसते आणि असा हा शहर दिसतो आणि डोंगर रांग दिसते. तिथं बहुतेक कुठलं तरी मंदिर असावं जी की या डोंगर रांगेने असा हा स्लोप असावा आणि असं जाता यायला दिसत असेल. खाली कावनई गाव दिसतं आणि बघूया एक्झॅक्ट काय काय दिसतं आजूबाजूला बघू आपण.
मंदिर हे पुरातन मंदिर आहे असं म्हणतात. आणि तिकडे आपल्याला कामाख्या देवीचं मंदिर दिसणार आहे. हे चामुंडा देवीचं मंदिर दिसतं आणि इथं तलाव दिसतो. आणि तलावात बघा माशी दिसतात बघा आपल्याला इथं. हे बघा ते खाऊ घालतात तिथं आपल्याला माशी दिसतात. जवळ जाऊन बघूया अजून आपण एकदा. दिसतं जे की आता खाली स्थापित केलेलं आहे. तिथं कामाख्या देवीचं मंदिर आहे आणि तिथं चामुंडा माता देवीचं मंदिर आहे. आणि हे बघा माशांना खाऊ घालताना बघूया आपण.
आहे का काही तुला काही एखादा काढून ठेव खाकरा तुला ठेव ना एखादा काढून.
हो टाकताना टाका,
हा तुम्ही याने काय
टाका टाका, फेका ना तुम्ही,
बारीक करतो जरा त्यांच्या घाशात नको.
जास्त जवळ नका ना, फक्त घे थोडं जवळ घ्या.
आता काय पुण्य करायला जायचं व्हायचं कांड आपल्या हाताने.
पुण्य करने जाता हूँ पाप हो जाता है.
पाळलेलं आहे मामा.
आजपर्यंत जेवढे मासे खाल्ले ना तेवढे आपणच पाळले, तेवढे सगळे पाप धुतले गेले यांचं आता.
ते लाल कुठलं आहे कसलं?
नाही ना, आता काय झालं, कोकणामधून जाऊन आलतो ना, जर थोडं पाप.
किंग आहे, किंग
कोणतं आहे व्हरायटी?
यांची बावकी लय खाल्ली कोकणामध्ये.
हो, व्हरायटी कुठली?
किंग कोबरा आहे बा त्यांचा.
कोबरा.
आत्ता आपण कावनई किल्ल्यामध्ये नाशिक जिल्ह्यात इगतपुरी तालुक्यात आहे. तर इथून आपल्याला सगळे दिसतात बघा, अलंगमदन कुलन, त्याच्यानंतर कळसुबाई, असे भैरवगड, असे किल्ले आपल्याला ही रेंज ट्रॅक दिसते. कळसुबाई रेंज ट्रॅक आहे बघा ही सगळी. आणि आपण कावनई किल्ल्यावर आत्ता आहे. आणि कावनई किल्ल्यावर बघितल्यानंतर कातरात कोरलेली आपल्याला पाण्याची टाकी दिसते बघा तिथं. आणि इथं कपिलधारा दिसते आता बघा, कपिलधारा आपण तिथं खाली जाऊन बघू. तटबंदी दिसते आणि पाण्यात ही कातरात कोरलेली पाण्याची टाकी दिसते. तर खाली जाऊन बघूया अजून एकदा. हे आता पाण्याचं टाकं लागलं बघा, कातडात कोरलेलं पाण्याचं टाकं दिसतं. त्याच्यानंतर अजून एक पाण्याचं टाकं मामा दाखवत आहेत, कुठे आहेत बघूया. कुठे आहे मामा पाण्याचं टाकं?
अतिशय जगातलं एक नंबरचं पाणी.
कुठे मामा?
हळूहळू जा, जरा रिस्की आहे,
हा थोडस म्हणजे हळू जा, डोक्याला लागतंय रे, डोकं पण बघ.
तर मामा म्हणते इकडे पाण्याचं टाकं. वाव, होय मामा पिण्याचं पाणी आहे ना, भरून घेतो ना मी बॉट.
तिथं जायला रस्ता नाही, हळू जा.
हे बघा पाण्याचं टाकं बघा किती सुंदर आणि स्वच्छ. एक कातडातनं निघतंय वाटतं कुठून तरी याचं उगमस्थान असावं, ते बघूया आपण. इकडे एक पायवाट लागलेली आहे, एक्झॅक्ट बघूया इथं काय आहे, इथं काय आहे.
काका असेल तिथं खाली, चला.
अरे तो बुरुज आहे, बुरुज आहे, बुरुज, बुरुजाचा रस्ता आहे तो. बुरुज आहे ना.
चला खाली मग.
तर अशा रीतीने आपण लेफ्ट घेतला. लेफ्ट घेतल्यानंतर आपल्याला आला बुरुज आणि बुरुजावरून आपल्याला दिसतो जे गडावर येतो कोणी जातो कोणी त्यांच्या दिसतात, ज्या आणि बुरुज म्हणू शकतो आपण. सगळं गाव दिसतं, कावनई गाव. धारामुनी आश्रम यांनी इथं लेख लिहिलेला आहे, तो लेख तुम्हाला मी वाचून दाखवतो, तुम्ही पण बघा. तर हा असा लेख आहे. इथे तीर्थ 11,32,000 प्राचीन तीर्थस्थान आहे. या तीर्थावर प्रथम कुंभमेळा भरतो होतो. आजही इथे सिंहासन कुंभमेळा होतो. या तीर्थावर स्नान केल्यानंतर गंगासागर तीर्थाचे पुण्य प्राप्त होते. या तीर्थावर सतयुगमध्ये भगवान कपिल आपल्या आईला सांख्यशास्त्राचे उपदेश देऊन स्वर्गाला पाठवले, त्यामुळे इथे तीर्थ मातृगया झाले आहे. इथे स्नान करून आपल्या आईचे नाव घेऊन पाणी दिल्यावर मनुष्य मातृ ऋणापासून मुक्त होतो. या तीर्थावर श्रीराम व भगवान शंकराची भेट झाली आहे. लक्ष्मण शक्ती झाल्यानंतर संजीवनी बुटी आणण्यासाठी हनुमान या तीर्थावरून जात असताना कालनेमी राक्षसाचे वध केले, त्यामुळे या गावाचे नाव कावनाई पडले. या तीर्थावर संत ज्ञानेश्वरांनी मातृब्राह्मणाच्या मृत ब्राह्मणाच्या मुलाला जल पाजून जिवंत केले. या तीर्थावर रामदास स्वामींनी शिवाजी महाराजांना उपदेश दिला. या तीर्थावर साक्षात हनुमानाचे चरण लागले आहे. सनातन धर्माच्या रक्षणार्थ तुमचे जन्म झाला आहे, यामुळे महाराष्ट्रात प्रत्येक गावात हनुमानाची स्थापना करा असे उपदेश समर्थ रामदास स्वामींनी छत्रपती शिवाजी महाराजांना केला आहे. इथे गजानन महाराजांनी 12 वर्ष तपस्या केली. नंतर शेगावला गेले. तिथून शिव रुद्र अभिषेक, गंडयोग शांती, सत्यनारायण महापूजा इत्यादी धार्मिक विधी होतात आणि इथं कुंभमेळावा सुद्धा होतो. अशा काही भरपूर गोष्टी आहेत ज्या इथं कपिल मुनी आश्रम आहे या ठिकाणी होत असतात. तर आता जो लेख वाचून दाखवला की या गावाला कावनई नाव कसे पडले किंवा म्हणजे भरपूर काही गोष्टी आहेत. हनुमान म्हणजे मारुतीरायांची इथं चरणस्पर्श झालेला आहे या भूमीला. अशा काही भरपूर गोष्टी आहेत ज्या आपल्याला इथं दिसतात, तुम्हाला मी वाचून दाखवलेले आहे. तर बघा, जर तुम्ही कधी इकडे आलात तर इकडे येऊन भेट द्या. जो दोन फोर्टचा जो आपला ब्लॉग होता, जो की होता एक त्रिंगलगड फोर्ट आणि एक कावनई फोर्ट, असे दोन फोर्ट आपण कव्हर केलेले आहेत. कावनई फोर्टला कपिलेश्वर धाम जे आहे, कपिल मुनी धाम या ठिकाणी कव्हर केलेला आहे, ज्या ठिकाणी म्हणजे कुंभमेळा भरतो. तर 2027चा जो कुंभमेळा आहे तो या ठिकाणी भरला जाणार, त्या ठिकाणचा जो आहे तो कव्हर केलेला आहे. आणि आता आपण इथून निघूया आणि आजचा ब्लॉग आपण जो कावनई फोर्ट आहे तो आपण इथं संपवूया. तर भेटूया नेक्स्ट ब्लॉगला. धन्यवाद.